आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. देशाचे तसेच अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघातील प्रमुख लढत निश्चित झाली आहे. महाविकास आघाडीकडून विद्यमान खासदार सुप्रिया सुळे या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर लढत आहेत, तर महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या घड्याळ या चिन्हावर पहिल्यांदाच खासदारकीची निवडणूक लढवित आहेत. या दोन्ही नणंद भावजाईची थेट आमनेसामने लढत होत आहे. या पार्श्वभूमीवर आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी नागरिकांशी संवाद साधलाय. पाहुयात इंदापूर तालुक्यातील नागरिकांचा नक्की कौल कुणाच्या बाजूने आहे तो.
नमस्कार, आपण पाहताय Sandhya Live. मी आज आहे श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर, तालुका इंदापूर येथून. आपण आज लोकसभेचा रणसंग्राम या सत्रामध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. बारामती लोकसभा मतदारसंघात प्रमुख लढत होती ती सुनेत्राताई पवार घड्याळ या चिन्हावरती आणि विद्यमान खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या तुतारी. या मतदारसंघातील ग्राउंड रिपोर्ट, ग्राउंड सर्वे आपण जाणार जाणून घेणार आहोत. पहा फक्त Sandhya Live.
तुतारी.
बघा, हे तुतारीच्या बाजूने कारखान्याच्या लोकांचं मत दिसतंय. काय सांगाल बाकी इथं लोक?
काय काय
घड्याळ. बर,
घड्याळ घड्याळ, मी बी घड्याळ. सुनेत्राताई पवार.
आता तिघे एकत्र बोलतायत पण असे मतभिन्नता आहे.
आम्हाला नाही नाही मुळातच मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निघाल्यापासून राष्ट्रवादीचं अजितदादांचंच काम करणार कार्यकर्ता आहे आणि पदाधिकारी. दूध संघाला त्यांनी आम्हाला पंधरा वर्ष लागोपाठ पद दिलं बारामती दूध संघाला माझ्या बंधूंना, त्यामुळं मी राष्ट्रवादीचंच कार्यकर्ता आणि अजितदादांचंच काम करणार.
अजितदादांची विकास कामं तुम्हाला आवडलेली?
एक नंबर धडाडीचं कार्यकर्ता म्हणून आम्ही कौतुक करतो.
भवानीनगरच्या भाजी मंडईतून इथं आहोत. मावशी, काय सांगाल, लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली, प्रचार सुरू झालाय, सुप्रियाताई उभ्या आहेत आणि दुसऱ्या सुनेत्रा वहिनी, तर कुणाच्या बाजूनी कौल देणार तुम्ही?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे पंधरा वर्ष खासदार आहेत, त्यांनाच परत संधी देणार?
हा.
बर, ठीक. तुम्ही काय सांगाल मावशी?
आम्हाला ह्यातलं काय कळतंय बाबा.
तरी पण काय करताय, मतदान तरी करताय का नाही तुम्ही?
हा करते की.
हा, मग ते आपण कुणाला पाठिंबा देतोय? काय सध्या तुमचे शेतकऱ्यांचे प्रश्न वगैरे कोण सोडवतोय? काय हे मोदी सरकार कसं वाटलं तुम्हाला दहा वर्ष?
चांगलं झालं की आमचं.
चांगलं झालं.
हो हो येते.
दोन हजार खात्यावर येतात का? येतात ना?
आता ह्या बारी नाही आलं आता द- दिवाळीपासून नाहीच तर.
नाही आलं. बर बर बर. मग हेच सांगायचंय की आता परत ते सरकार निवडून आणायचं का दुसरा दुसऱ्या कोणाला संधी द्यायची?
मोदी सरकारच आणायचंय परत.
हो.
आणि खासदार तुम्हाला बारामतीला सुप्रियाताई पाहिजेत का सुनेत्रा वहिनी पाहिजेत?
सुप्रियाताई.
सुप्रियाताई. बर.
बद्दल
लोकसभेच्या या रणधुमाळीबद्दल प्रचार जो जोरदार चालू आहे, सर्वत्र प्रचार सुरू झालाय. बारामती लोकसभेत दोन उमेदवार प्रमुख उमेदवार आहेत, सुप्रियाताई सुळे आणि अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा वहिनी.
आहेत हा.
तर कुणाच्या बाजूने कौल देताल?
तर माझा कौल आहे भाजपाच्या बाजूने.
भाजपाच्या बाजूने.
भाजपाच्या बाजूने.
म्हणजे आता महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा वहिनी.
हा, मग ते सुनेत्रा वहिनी शंभर टक्के येणार भाजपाकडनं.
बर. काय सांगाल बाबा, आता लोकसभेचं इलेक्शन लागलंय, घड्याळ का तुतारी यंदा?
कसं आहे, आम्ही कायम घड्याळाची माणसं आहे बरं का, पण ह्या वेळेस थोडस तुतारी वाजवायचं डोक्यात आहे.
बर. हा हा
हा, म्हणजे कसं आहे, आता वातावरण बी तसं आहे, त्यामुळे तुतारी वाजवायचा कार्यक्रम आहे आपला.
पवार साहेबांना साथ द्यायची.
पवार म्हातारपणी पवार साहेबांना साथ द्यायची. आपलं बी वय झालंय आणि त्यांचं बी वय झालंय, म्हातारपणी आपल्याला काय करायचं, त्यांचं त्यांना साथ द्यायची साहेबांना.
हा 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 लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. मी भवानीनगर या ठिकाणू ठिकाणावरून प्रतिक्रिया घेतोय कारखान्याच्या समोरून. इथं काही नागरिक आहेत माझ्या समोर. काय सांगाल आता, सुप्रियाताईंना साथ द्यायची का सुनेत्रा वहिनींना?
आता आम्ही महाविकास आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी असल्या कारणानं आपण पवार साहेबांचा जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि काँग्रेस हे महाविकास आघाडीचे उमेदवार सुप्रियाताई असल्या कारणाने त्यांचंच आम्ही काम सुरू केलेले. महिन्यातनं आता महिनाभरापासूनच इंदापूर तालुक्यातल्या जवळजवळ दोन फेरे प्रचाराच्या पूर्ण झालेल्या आहेत आणि तुतारी ही वयोवृद्ध माणसांपर्यंत सुद्धा नवीन चिन्ह पवार साहेबांना निवडणूक आयोगाने दिलेलं असताना सुद्धा तुम्ही पाहत असाल आता दौऱ्यात लोकांना विचारताय, लोक बऱ्यापैकी साहेबांची तुतारी अशा पद्धतीनं वातावरण इंदापूर तालुक्यातलं तरी बऱ्यापैकी झालेले, अजून फॉर्म भरायच्यात आणि नेहमीप्रमाणे सुप्रियाताईंना इंदापूर तालुका लीड शंभर टक्के देणार.
ते मतदारसंघातल्या मतदारांना ओळखच नाही.
पंधरा वर्ष झालं ओळखत नाही,
हे काहीच नाही, अजितदादांनीच निवडून आणलं पंधरा वर्ष. हा,
त्याच्यामुळे आता वहिनींना संधी द्यायची.
अजितदादांनीच. अहो निवडून गेले की ती परत मत मागायलाच येतात,
पण आधी मध्ये ओळखच नाही त्यांची.
अजिबातच नाही.
हा, ओळखच नाही त्यांची आधी.
कुठल्या गावात आल्या तर गावातल्या दोन प्रतिष्ठित व्यक्तीशिवाय कुणाला ओळखतच नाही. मग एका गावात शंभर पुराठे असतात पण कोणाला ओळखत नाही ती.
अहो, इतके रस्त्याची इतकी रस्त्याची ह्याची कामं इतकी रस्त्याची ह्याची कामं चालली.
त्यामुळं मी मतदान
पहिले ह्यांची होतीच की, त्यावेळेस काय होतच नव्हतं ना अजिबात.
अहो ते माझाच कार्यकर्ता आहे, म्हणजे राष्ट्रवादीचाच कार्यकर्ता आहे.
त्यामुळं ती त्यांना ती वर वरची महत्वाची, मोदी सरकार आम्हाला वर पाहिजेच म्हणून त्यांचीच
कोणत्या बोकड्या माणूस स्वतः
परत आता चारशेच्या वरचा आकडा मोदी सरकार परत पाहिजे.
माणसं निवडून आणायची.
या दहा वर्षाच्या कामगिरीवर तुम्ही खुश आहे?
हा, खुश आहे.
खुश आहे, खुश खुश आहे.
दहा वर्षात मोदी सरकार.
आम्ही दोघे शेतकरी आहे. शेतकऱ्यांना प्रत्येक महिन्याला दोन हजार रुपये बँकेत खात्यावर जमा होते, त्यामुळे आम्ही खुश आहे.
हा.
हा, मोदी सरकार.
ह्यांनी काय दोन रुपये कधी दिले नाहीत कोणाला, कधी छटाकवर तांदूळ दिले नाहीत, कधी छटाकवर कधी काय केलं.
पन्नास वर्षात काँग्रेस सरकारने शेतकऱ्यांना एक रुपया दिला नाही.
दोन हजार दिले, दोन हजार दिले, पण त्याच्या मागे सगळी निर्यात बंदी, अमक तमक, कुठल्या बाजार भाव नाही कुठल्या शेतमालाला, शेतकऱ्याची निव्वळ पिळवणूक चालली आज. ही दोन हजार फक्त दिखावा आहे, ही मतदानाचे पैसे दिल्यासारखे दोन हजार आहेत. हे हे शेतकऱ्याला बोलावलं यांनी ह्या दोन हजारावर, पण शेतकऱ्याची निव्वळ पिळवणूक केली, शेतकऱ्याला काही दिलेलं नाही यांनी, निव्वळ पिळवणूक.
जशी जशी कर्जमाफी पवार साहेबांनी केली तशी केली नाही.
हा, तशी कर्जमाफी तर नाही, आज विम्याचे पैसे मिळत नाहीत, आज कुठलं त्यांनी पन्नास हजार प्रोत्साहन अनुदान ते नाही, कुठलंही काय मिळत नाही, काय मिळत नाही.
कर्जमाफी पवार मनमोहन सिंगने केलती,
पण त्यावेळेस पवार साहेब होते ना कृषी मंत्री.
असू दे ना, पण मनमोहन सिंगने केलती कर्जमाफी, पवार साहेबांनी नाही.
नाही नाही, पवार साहेबांनी निर्णय घेतला एकाहत्तर हजार कोटीचं.
अहो पंतप्रधान निर्णय घेतला
हा तुतारीच वाजणार आहे तालुक्यात.
तुतारी वाजणार आहे.
हा तुतारी.
काय सांगाल तुतारी?
हो, तुतारी तुतारी शंभर टक्के तुतारी.
तुतारी वाजणार आहे.
नाही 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 घड्याळ.
काय सांगाल?
नाही तुतारी
घड्याळ. काय सांगाल?
घड्याळ.
घड्याळ.
तुतारी तुतारी.
ठीक आहे. अशा अशा संमिश्र प्रतिक्रिया आहेत. आपण पाहू शकतो हे तिघ मित्रच आहेत, इथं एकमेकांशी गप्पा मारत होते, परंतु इथं आपापसात चर्चा करताना लक्षात आलं की दोन मतं घड्याळाला आहे आणि एक मत तुतारीला आहे. असं गावागावात चौका चौकात हे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. तर असं अजून काही नागरिक आहेत, काय सांगाल? घड्याळ का तुतारी? घड्याळ का तुतारी?
घड्याळ घड्याळ
घड्याळ. का बरं घड्याळ?
आम्हाला पटतंय म्हणून घड्याळ.
बर, पंधरा वर्ष ताईंचं काम.
गावात एकदा आली नाही काय.
बर, ठीक आहे, ठीक. तरुण कार्यकर्ते काय काय सांगाल? काय सांगाल मित्रा?
अपक्ष अपक्ष कोणीच काय केलेलं नाही.
अपक्ष का नोटा?
नाही नाही नोटा नाही, अपक्ष अपक्ष जे राहील ती.
मग आता अपक्ष कोण राहणार? विजय बापूंनी तर माघार घेतली,
नाही राहणार की बाप्पू राहतील की.
राहणार आहेत का?
हा राहणार की, कारण कोणीच काय केलेलं नाही आतापर्यंत.
बर बर, ठीक आहे. काय सांगताल चाचा, तुतारी का घड्याळ?
आमची तुतारी आहे.
तुतारी शंभर टक्के लीडने आणणार.
हा तुतारी शंभर शंभर टक्के नाही तुतारी ते.
बर, काय सुप्रियाताईंचं काम पटतंय?
हा होय, काम एक नंबर आहे.
काय सांगाल?
ईव्हीएम हटाव देश बचाव, एवढं
ईव्हीएम हटाव देश बचाव.
देव देश बचाव.
बर, म्हणजे आता ईव्हीएम वर जे मतदान चालू आहे ते तुम्हाला मान्यच नाही?
मान्य नाही, अजिबात मान्य नाही.
बरं, आता हे बारामती लोकसभा मतदारसंघात तुम्ही कुठल्या खासदाराला बघायला आवडेल तुम्हाला, सुप्रियाताई का सुनेत्रा पवार?
संसद रत्न सुप्रियाताईच.
सुप्रियाताई सुळे.
येस.
तुम्ही काय सांगाल?
सुप्रियाताई.
सुप्रियाताई.
हा, तुतारीत वाजणार आहे कायम.
तुतारीच वाजवणार.
आणि ते पवार साहेबाच आहे ना, आणि पवार साहेबाची इज्जत जाऊन देणार नाही महाराष्ट्रात, भारतात इज्जत जाणार नाही.
हा हा, हा बर, पवार साहेबांच्या पाठीशी.
हो, पवार साहेब.
तुतारी.
घड्याळ घड्याळ.
हा?
घड्याळ.
घड्याळ. वहिनी आलते का प्रचाराला इथं?
आलते.
आलते का? बर, अं, कशामुळे पण घड्याळाला मत?
आपला पहिल्यापासून पाठिंबा आहे पवार साहेबांना.
नाही, पण पवार साहेब आता सुप्रियाताई सुळेंचा पक्ष तुतारी ना, तुतारीचे उमेदवार आहेत.
नाही, पण पहिल्यापासून आपण घड्याळालाच हे करतोय ना, त्यामुळे घड्याळात धरायचं.
बर, पण घड्याळाचे उमेदवार सुनेत्रा वहिनीत हे माहिती आहे ना?
हा, माहिती आहे की.
कशाबद्दल?
अं, यंदा लोकसभेचे उमेदवार अं, सुप्रियाताई सुळे आणि सुनेत्राताई पवार, दोन प्र, प्रमुख लढत, तर कुणाला साथ द्यायची यंदा?
आता मी मागं तर बोललोच आहे एका चॅनलला बाईट देताना, मी पवार फॅमिली समर्थक आहे.
हा. बर.
आणि सध्या आता सगळ्यांचा दृष्टिकोन आमच्या बारामती तालुक्यातला तर असा आहे की सुप्रियाताईंना तीन वेळा संधी दिली, मग काय हरकत आहे एक वेळेस वहिनीला संधी दिल्या, वहिनी बी चांगलं काम करू शकतात.
हम्म. हम्म. बर.
त्यामुळे माझं तर मत सुनेत्रा वहिनींनाच आहे.
बरं, आता केंद्रात दहा वर्ष मोदी सरकार होतं, या दहा वर्षाची एकंदरीत कामगिरी तुम्हाला आवडली का?
ईव्हीएम हटाव देश बचाव ही मात्र खूप भूमिका राहील.
नाही, म्हणजे केंद्रातलं आवडायचा विषय नाही, मोदीचं कार्य चांगलं आहे, पण त्यांची वैयक्तिक दुसरी जी टीम आहे दोन नंबरची ती थोडं जरा त्रासदायक आहे.
हा. बर. हम्म, हम्म. बर.
जीडीपी दर सर खूप चालला आहे, आपण महत्वाचा पॉईंट आहे ना.
हम्म.
बर.
पण आता मी स्थानिकला बोलतो, केंद्रातलं काय बोलत नाही.
हा हा बरं, लोकसभेला म्हणजे सुनेत्रा वहिनींना संधी द्यायची.
मोदीजीचं कार्य हो, एक वेळेस काय हरकत नाही वहिनीला द्यायला.
पण पंधरा
वहिनी बी काम चांगलं करतात, ताईंनी तर दिलेलंच आहे, काम केलेलंच आहे.
हा हा
स्वतः बीजेपीचं सरकार असून ताईंना संसद संसदरत्न पुरस्कार मिळाला.
महासंसद रत्न पुरस्कार मिळालाय.
हो, त्यामुळे त्यांनी तर काम एक नंबर केलेलंच आहे.
हा.
पण ह्या वेळेस ह्या टर्मला माझी वैयक्तिक अशी इच्छा आहे की एक वेळेस सुनेत्रा वहिनींना चान्स देऊन बघावं जनतेने, आणि नक्कीच माझं जर नक्की म्हणजे शंभर टक्के माझं मत आहे की चांगल्या प्रकारे काम करतील.
हम्म. तर या भवानीनगरच्या छत्रपती कारखान्यासमोर काही फळ विक्रेते आहेत माझ्यासमोर. अं, काय सांगाल, आता लोकसभेचं इलेक्शन लागलंय, तुतारी का घड्याळ?
घड्याळ.
का बरं घड्याळ?
अजितदादांनी जो विकास केला, बारामतीचा विकास अजितदादांनी केला, त्यामुळे अजितदादाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे आपले कर्तव्य आहे.
आपण अं, आता सुप्रियाताई पंधरा वर्ष खासदार आहेत, महासंसद रत्न पुरस्कार प्राप्त आहेत आणि पवार साहेबांची साथ आहे, मग त्यांना का बरं द्यायचं नाही? त्यांचं काम आवडलं नाही तुम्हाला?
काम जसं नाही आवडलं, पण ताईंच्या पण दादांबरोबर आहे ना, आम्ही दादांनी विकास केला, दादा बरोबर आहे ना, आपले कर्तव्य आहे. बारामती काटेवाडी मी दादा सतत असतात, ताईंबरोबर आमची भेट होत नाही, दादांशी आमचा संपर्क सतत होतो दादांबरोबर.
बर, त्याच्यामुळे आता सुनेत्रा वहिनींना संधी द्यायची.
आता सुंदर संधी जनतेने ठरवले, ज्यांचा कौल वहिनी नाही, जनता बघू म्हणजे आता बदल करायचा आपल्याला.
हा.
आपण पंधरा वर्ष सुप्रिया त्यांना मदत केली, आता आपल्या या पाच वर्षात बदल करून सुनेत्रा वहिनींना आपल्याला मदत करायची आहे.
देशाचे माजी कृषी मंत्री आदरणीय पवारसाहेब यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील नव्हे देशातील सत्तर हजार कोटीची कर्जमाफी एकमेव पवारसाहेबांमुळे झालेली. आणि चूल आणि मूल यामध्ये स्त्रिया किंवा महिला ज्या आपण म्हणत होतो की वर्षानुवर्षे ह्यात अडकलेल्या होत्या, त्यातून सन्मानाने जगायचं किंवा आपण स्वतःच स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये किंवा राजकीय असेल, सामाजिक क्षेत्रात पन्नास टक्के आरक्षण हे राजकीय क्षेत्रात केवळ महिलेला स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी, तिचं त्या प्रत्येक क्षेत्रात ती उभा राहण्यासाठी आदरणीय पवार साहेबांचं फार मोठं योगदान आहे. मराठवाडा विद्यापीठाला सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देणं हे सुद्धा फार मोठी गोष्ट आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून झालेली आहे. म्हणून आम्ही पवार साहेबांना पण मानतो आणि अजितदादांना पण मानतो.
कार्यकर्ते आहेत माझ्या समवेत भवानीनगर मधून. काय सांगाल, आता लोकसभेचं इलेक्शन सुरू झालेलं आहे, घड्याळ पण जोरदार चालू आहे, तुतारीचा प्रचार जोरदार चालू सुरू आहे, काय सांगाल यंदा कुणाला साथ द्यायची?
नाही काय आमचं अजित दादा घड्याळ.
घड्याळ. सुनेत्रा वहिनींना खासदार बघायचे.
हा.
काय सांगाल, यंदा बारामती लोकसभा मतदारसंघातून कोणाला संधी द्यायची, खासदार सुप्रियाताई सुळे का सुनेत्रा वहिनींना?
सुनेत्रा वहिनींना.
म्हणजे घड्याळाला.
घड्याळाला.
का बरं घड्याळ?
दादांचं काम चांगलं असून अं, विकास कामात त्यांचा मोठा भर आहे बारामती इंदापूर तालुक्यात आणि काम तडफदार आहे दादांचं,
हम्म. बर. त्यामुळे घड्याळ.
त्यामुळं सुनेत्रा वहिनींना मतदान करायचं.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, इंदापूर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.